नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap, तुम्ही पाहताय CHAWADI NEWS. सासवड नगरपरिषद निवडणूक रणसंग्राम 2025 निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. उमेदवारांचे अर्ज दाखल होत आहेत. हळूहळू सासवड शहराचं राजकीय वातावरण तापू लागलेलं आहे. सासवड शहरातील जे व्यावसायिक आहे, जे व्यापारी आहेत, यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की त्यांना त्यांचा भावी नगराध्यक्ष आणि त्या प्रभागातील आता हे जे व्यापारी आहेत हे विविध प्रभागातील आहेत, परंतु ते व्यवसायानिमित्ताने सासवडच्या मुख्य बाजारपेठ असेल, सासवडचं छत्रपती मार्केट असेल, या ठिकाणी व्यवसाय करतायत. आता त्यांच्या प्रभागातला नगरसेवक आणि सासवडचा नगराध्यक्ष ते निवडून देणार आहेत. तर आपण या सर्व व्यापाऱ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. चला तर माझ्या सोबत राहा. सासवड नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. आता सार्वत्रिक निवडणूक 2025 चालू होते. काय तुमच्या मनातला भावी नगराध्यक्ष तुम्ही निवडून देणार आहात? आता यंदा मागच्या वेळेसारखंच जनतेमधून नगराध्यक्ष निवडणूक आहे. तुम्ही स्वतः नगरसेवक पद भूषवलेलं आहे, उपनगराध्यक्ष पद भूषवलेलं आहे. काय वाटतंय की तुम्ही ज्या साली किती साली तुम्ही नगरसेवक होता?
मी 2000 साली नगरसेवक होतो.
2000 साली म्हणजे तुम्ही आता सासवड जवळून बघितलेलं आहे, पण गेली 4 वर्ष झाले सासवडमध्ये प्रशासक म्हणून मुख्याधिकारी कारभार बघतायत. 4 वर्षांमधलं सासवड आणि 4 वर्षांच्या अगोदरचं सासवड, काय बदल जाणवतोय?
4 वर्षामध्ये निवडणुका झाल्या नाहीत, त्यामुळं प्रशासकीय सर्व कारभार चाललेला आहे. आणि आम्ही व्यापारी म्हणून जर आम्हाला महत्त्वाची गोष्ट जाणवते की सासवडमध्ये वाहतुकीचा जो प्रमुख समस्या आहे त्याच्यावर काही निराकरण होत नाही आणि अतिक्रमण आहेत बाजारपेठेमध्ये. सासवडची तालुक्याची बाजारपेठ आहे, पण अतिक्रमण, वाहतुकीत शिस्त नाही, त्याच्यामुळं व्यापारी वर्ग खूप असंतोष त्याच्यात पसरलेला आहे आणि व्यापार कमी होत चाललेला आहे. त्याच्यामुळं आम्ही प्रशासकीय ज्या व्यवस्था आहे त्याच्याबरोबर वारंवार वेळोवेळी प्रयत्न केला त्यांना सांगण्याचा, हे करण्याचा, पण त्याच्यावर काही कारवाई होत नाही. त्याच्यामुळं आम्ही सर्व व्यापारी वर्ग आमच्या व्यापाराच्या हितासाठी आम्हाला आत्ता जो नगरसेवक किंवा नगराध्यक्ष होणार आहे तो सक्षम असावा. आपली ही तालुक्याची बाजारपेठ आहे, त्याच्यामुळं त्या बाजारपेठेवर सर्व तालुक्यातील आर्थिक व्यवहार अवलंबून असतात. येणारं विमानतळ असेल, त्याचबरोबर आता शेतीमालाची खूप चांगल्या प्रकारे निर्यात होत आहे. त्या सर्व संदर्भ पाहिले तर आपल्याला एक सक्षम नगरपालिका पुरंदर तालुक्यातली, तर ही क दर्जाची नगरपालिका आहे, सक्षम नगरपालिका आहे, परंतु त्याचबरोबर सर्व कामही झाली पाहिजेत. ही की गेल्या 4 वर्षामध्ये आपल्याला कुठेही झालेली दिसत नाही.
एकंदरीत म्हणजे असं तुमच्यामध्ये बोलण्यामध्ये एक नाराजी दिसते की जे मुख्याधिकारी म्हणून जे प्रशासक म्हणून जे काम बघितलं जात होतं, तर एकंदरीत तुमच्या एक उद्योजक, एक व्यावसायिक म्हणून तुमचं जे नाराजी अशी मला जाणवतीये, ती का कशामुळं, म्हणजे काय की लोकप्रतिनिधी नसल्यामुळं आणि केवळ प्रशासकीय अधिकारी असल्यामुळं तुम्ही नाराज आहात काय?
लोकप्रतिनिधी नाहीत ही तर एक खंत आहेच. म्हणजे लोकप्रतिनिधी असेल तर आपण त्याच्याजवळ आपल्या भावना व्यक्त करू शकतो, आपल्या समस्या सांगू शकतो. परंतु प्रशासकीय कारभारामध्ये वेळोवेळीसुद्धा जरी काही आपण सांगणी केली, सांगितलं तरी त्याची कामं होतील अशी शक्यता या 4 वर्षात दिसलेली नाही आहे. त्याच्यामुळं लोकप्रतिनिधी असावा, तो सक्षम असावा, अशी आमच्या सर्व व्यापारी वर्गाची ही म्हणजे मागणी आहे. त्याचबरोबर मी ज्येष्ठ नागरिक संघटनेचं काम करतो आणि ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या कामामध्ये आम्हाला खूप अडचणी येतात. ज्येष्ठ नागरिकांना वेगवेगळ्या ठिकाणी विलंब होतो, काही त्यांना सोयी सवलती असतात, त्याचा पण काही लाभ आहे, त्याची माहिती पुरेशी मिळत नाही. तर आत्ता प्रशासकीय याच्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी सुद्धा वेळोवेळी त्याची दखल घ्यावी, त्यांचा एक सन्मानाने त्यांना सासवडमध्ये जीवन जगता यावं, अशी एक माफक आमची अपेक्षा आहे.
धन्यवाद.
धन्यवाद सर. आणि या ठिकाणी येणारी जी निवडणूक आहे ती चांगल्या पद्धतीने पार पडो आणि चांगले सक्षम नगरसेवक या नगरपालिकेला उपलब्ध व्हावेत किंवा निवडून यावेत आणि सासवडचा जो जुना सगळा व्यवस्थेचा चेहरा होता तो परत एकदा यावा. उत्तम प्रशासन, उत्तम नगरसेवक अशी दोघांनी संगनमत करून योग्य निर्णय घेऊन सासवड नगरीचा विकास व्हावा, हीच आमच्या सर्व व्यापारी वर्गाची आणि ज्येष्ठ नागरिक संघटनेची इच्छा असेल.
एकंदरीतच आपण बघतोय, आता आपण सासवडच्या बाजारपेठेमध्ये आहोत आणि बाजारपेठेतील व्यापारी, व्यावसायिक यांच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. की एकंदरीत काय की एक कुठंतरी सुप्त अशी एक नाराजी आहे की प्रशासकाचा जो 4 वर्षांचा सासवड नगर परिषदेचा काळ गेला, त्यामुळं बाजारपेठेमध्ये त्यांची आता खरं आता प्रत्येक व्यावसायिकाला असं वाटायला लागलेलं आहे की खरंच नगर परिषदेमध्ये नगराध्यक्ष आणि नगरसेवक असणं किती गरजेचं आहे, कारण स्टील फ्रेममधले अधिकारी हे यांची नाळ ही गावाशी जोडलेली नसते, असंच या एकंदरीत जी प्रतिक्रिया आहे यातून जाणवतं आहे. आपण आणखीन प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत बाजारपेठेतील जे काही व्यावसायिक आहेत, उद्योजक आहेत किंवा रोजचे ज्यांचा संपर्क या बाजारपेठेशी येतो असे नागरिक आणि मतदारांच्या. माझ्या सोबत राहा. काका नमस्कार. सासवड नगर परिषदेची आता निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. काय वाटतं, कसा तुम्हाला तुमचं भावी नगराध्यक्ष आणि नगरसेवक आता निवडून देणार आहात, काय वाटतं कसा हवा आपल्याला आपला भावी नगराध्यक्ष आणि तुमच्या प्रभागाचा नगरसेवक?
ज्याप्रमाणे इथून मागं नगरपालिकेचा सगळ्यात एक नंबर येत होता, त्याच पद्धतीने पुढे कामकाज चालू व्हावं. फक्त हे 2-3 वर्ष प्रशासकीय कारभारामध्ये कोणत्याच गोष्टींकडं लक्ष देण्यात नाही आलेलं. लोकांचे भरपूर हाल झालेले आहेत. तर इथनं पुढं तेवढी गोष्ट त्यांनी ध्यानात ठेवावी.
आता तुम्ही तुमचं मुख्य बाजारपेठेमध्ये व्यवसाय करताय, या ठिकाणी तुमचं शॉप आहे, तर काय नेमकं 4 वर्षामध्ये जे तुम्ही आता उल्लेख केला, प्रशासक च्या हातात कारभार होता, 4 वर्षाच्या मधलं सासवड, या 4 वर्षांच्या दरम्यानचं आणि 4 वर्षांच्या अगोदरचं सासवड, काय बदल जाणवतोय? आता तुम्ही सासवड पहिल्यापासून बघताय, तर काय नेमकं बदल जाणवलाय?
तर सगळ्यात महत्त्वाचा बदल म्हणजे आम्हाला मेन रोडला ट्रॅफिकची फार अडचण होते, त्यात कोणतंही नियोजन नाही दिसत. दुसरी गोष्ट, आठवड्यातून दोनदा किंवा तीनदाच कचऱ्याची गाडी येते. पूर्वी दररोज संध्याकाळी गाडी येत होती.
म्हणजे 4 वर्षांच्या अगोदर रोज रोज येत होते.
रोज गाडी येत होती, रोज संध्याकाळी गाडी येत होती.
बर
पण सध्या आता कधीतरी गाडी येते की असं कंटिन्युअसली रोज गाडी येत नाही.
बर
त्यामुळं काय होतंय, आता कोण जबाबदार आहे त्यांनी स्वतःला समजून घ्यावं.
आता काय वाटतं, याला जबाबदार कोण?
आता कोण नगरपालिका कोणाच्या हातात आहे, त्यांनी प्रशासकीय कारभाराच्याच हातात आहे ना.
कोणाच्या हातात आहे? बर बर
त्यामुळं मग काय होतंय की गाडी हितपर्यंत येईपर्यंत गाडी फुल झालेली असते कचऱ्याने.
बर बर
त्यामुळं मग पुढं सगळा माल कचरा तसाच पडून राहतो.
अगदी. नगरसेवक असणं आणि प्रशासक असणं, एक एक आतमध्ये एक भावना असते बघा की आपण नगरसेवकाशी ज्या पद्धतीने संवाद साधू शकतो किंवा थेट संपर्क साधू शकतो, तर गेल्या 4 वर्षामध्ये तुम्हाला तो फरक जाणवला की प्रशासक जाणवला का की प्रशासक आणि नगरसेवक किंवा नगराध्यक्ष असण्याच्या कारभारामध्ये?
लगेच. पूर्ण पूर्ण. आपण जेव्हा केव्हा फोन करून सांगायचो त्यावेळी नगरसेवक जातीने लक्ष घालायचे, पण आता फोन कुणाला करायचा हेच कळत नाही.
बर.
त्यामुळं मग ते सगळे नगरपालिकेचे जे कामकाज आहे ते आमच्या दृष्टीनं सध्या तरी शून्य आहे.
हे कशामुळे शून्य आहे म्हणजे?
आता काय त्यांची काय अडचण असेल किंवा काय प्रॉब्लेम असेल, आपण काय सांगणार त्यांना.
म्हणजे अधिकारी असल्यामुळं नगर परिषदेचा कारभार ढिसाळा चाललाय.
ढिसाळ, पूर्ण ढिसाळ आहे. यापूर्वीचा कारभार खरोखरच चांगला होता. जे आमच्या प्रभागात नाही अशा लोकांना फोन केले, अशा नगरसेवकांना फोन केले तरी ते आमची कामं करत होते.
बर. मग आता अधिकाऱ्यांना फोन करता येतो का?
कुणा नाही ना, कुणाला फोन करायचं तेच माहीत नाही. आणि ज्यांचे नंबर आहेत त्यांचे लागत नाहीत.
बर.
<laughs>
म्हणजे कर्मचारी अधिकाऱ्यांचे नंबरच लागत नाहीत.
लागत नाहीयेत आणि लागले तर उचलत नाहीत.
बर.
<laughs> सगळ्यात महत्त्वाचा फरक हा झाला आहे.
ठीक आहे, ठीक आहे. बर.
त्यामुळं कोणत्याही परिस्थितीत आत्ता येणारे नगरसेवक व नगराध्यक्ष हे लोकांना व्यवस्थित काम करणारे असावेत हीच अपेक्षा आहे. बाकी काय.
नमस्कार. सासवड नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक आलेली आहे 2025ची. आता रणसंग्राम चालू झालेला आहे. बाजारपेठेमध्ये जे एक व्यावसायिक म्हणून जे तुम्ही आता बघताय आणि एक तरुण मतदार म्हणून ज्यावेळी या निवडणुकीकडे बघताय, तर भावी नगराध्यक्ष आणि नगरसेवक तुम्हाला निवडून द्यायचा आहे. यावेळेला नगराध्यक्ष जनतेतून निवडून देणार आहात तुम्ही, म्हणजे तुमच्या मतदानाला आता दुप्पट महत्त्व आलेलं आहे.
बरोबर.
काय वाटतं, भावी नगराध्यक्ष आणि नगरसेवक कसा असावा?
भावी नगराध्यक्ष, नगरसेवक हे जनसेवक असावेत, जेणेकरून लोकांचे प्रश्न जे काय आहेत किंवा मी बाजारपेठेबद्दल बोलतो, बाजारपेठेचे जे प्रश्न आहेत ते पूर्णतः सुटावेत. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पार्किंगचा आहे. परत पार्किंग तर आहेच आहे, परत सध्या आता आपल्या इथं चोऱ्या वगैरे पण वाढलेल्या आहेत. थोडंसं नगरपालिकेने आणि नगराध्यक्षांनी त्याच्यामध्ये थोडंसं लक्ष घातलं तर बरं होईल. आणि तिसरं म्हणजे कचरा प्रचंड असतो आपल्या बाजारपेठेत. स्वच्छतेचा आपल्याला पुरस्कार मिळालेला आहे, पण या 1-2 वर्षामध्ये आता सगळीकडेच बघतोय आपण, रस्त्यामध्ये कचरा खूप पडलेला असतो. त्याचा इथल्या व्यापाऱ्यांना खूप त्रास होतो. कुत्री येतात, कुत्री घाण करतात, तो खूप त्रास आहे तेवढा फक्त.
आता तुम्ही म्हणताय 2 वर्षांपासून आहे.
हम्म.
सासवड नगर परिषदेमध्ये गेल्या 4 वर्षांपासून प्रशासक आहे, याची कल्पना आहे का तुम्हाला?
हो, आहे ना.
मग आता तसं तुम्ही सुशिक्षित मतदार आहात, तर मला एक विचारायचं होतं की 4 वर्षांपासून जे सासवड नगर परिषदेचा कारभार मुख्याधिकारी बघतायत, प्रशासकाच्या हातात कारभार आहे, 4 वर्षांपूर्वीचं सासवड आणि 4 वर्षांमधील सासवड काय फरक जाणवतो?
आहे ना, बराच फरक आहे. प्रशासक म्हणजे आम्ही कोणाकडे जायचं हा लय मोठा प्रश्न होता आधी. म्हणजे कसं होतं, नगरसेवक असायचे, ते हक्काचे असायचे. आपण फोन केला का, हाक मारली की लगेच यायचे, आपले प्रश्न सोडवायचे. पण प्रशासकांपर्यंत आमच्यासारखे सामान्य नागरिक पोचू शकत नाहीयेत. हा फार मोठा त्यामधला हे गॅप आहे, म्हणजे प्रशासक आणि नगरसेवकामध्ये.
बर बर
नगरसेवक कसं लोकांचे प्रश्न आत्मीयतेने सोडवतात, तसं प्रशासकांमार्फत होत नाहीये.
बाजारपेठेतील ज्या समस्या तुम्ही सांगताय त्या बाजारपेठेतील समस्यांच्या बाबतीत व्यापारी असोसिएशन असेल किंवा व्यापारी संघटना असेल, या माध्यमातून मुख्याधिकाऱ्यांशी काही संपर्क केला गेला का या 4 वर्षामध्ये? काही निवेदनं दिली गेली का?
अध्यक्षांमार्फत एक निवेदन दिलं गेलं होतं गेल्या वेळेस. त्याच्याबद्दल एक आम्ही बचत गटातर्फे एक मीटिंग पण भरवलेली होती. त्याच्यामध्ये आमच्या ज्या समस्या होत्या त्या आम्ही मांडल्या होत्या, पण त्याच्यावर आम्हाला काहीच पुढे कारवाई दिसलेली नाही अजून.
मग 4 वर्षामध्ये फक्त एकदा हे केलं गेलं. मग ज्या पद्धतीने नगराध्यक्ष किंवा नगरसेवक व्यापाऱ्यांशी जसा तुम्ही अगोदर उल्लेख केला की तुम्ही डायरेक्ट त्यांच्याशी संपर्क साधू शकत होता, तसं मुख्याधिकाऱ्यांनी कधी संपर्क केला का व्यापाऱ्यांशी, व्यावसायिकांशी?
हां, बरोबर. नाही नाही नाही, केव्हाच नाही केला.
गेल्या 4 वर्षात एकदाही मुख्याधिकारी किंवा कोणत्याही अधिकाऱ्यांनी व्यापाऱ्यांशी संपर्क नाही केला?
नाही नाही, कधीच नाही केलेला.
बर.
कधीच नाही आली तर रोडवर तर कधीच नाही दिसले. फक्त नगरपालिकेचे काही कर्मचारी आहेत, ते येतात, त्यांचं ते काम करतात. पण एक प्रशासक म्हणून किंवा आता नगराध्यक्ष नाही आहेत किंवा नगरसेवक नाही आहेत, एक थोडीशी अपेक्षा असते की बाबा कोणीतरी अधिकाऱ्यांनी यावं, काय आहेत तुमच्या समस्या ते जाणून घ्याव्यात, पण तसं काही झालेलं नाहीये.
तसं काही झालेलं नाहीये.
नाही नाही.
काय वाटतं, यावेळेला मतदानाचा टक्का वाढेल का? कारण 4 वर्षामध्ये जी आतमध्ये प्रत्येकाला वाटलं असेल, आता तुम्हालाही जाणवलं असेल की लोकप्रतिनिधी म्हणजे लोकशाही असणं आणि नोकरशाही असणं हा फरक जाणवला का?
नक्कीच नक्कीच. टक्का तर मतदानाचा वाढलाच पाहिजे. लोकांनी, मी तर म्हणेल सगळ्यांनी या आणि मतदान भरपूर भरपूर करा. आणि ह्यावेळेस माझ्या मते युवक वर्ग जास्त आहे मतदानासाठी, त्यामुळं नक्कीच वाढेल टक्का आणि त्याचा फरक जाणवेल पुढे.
सासवड नगर परिषदेची आता निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली, रणसंग्राम सुरू होतोय, मतदान करणार आहात, काय वाटतं भावी नगराध्यक्ष आणि नगरसेवक कसा हवाय?
जनसेवा करणारा आणि सर्वांच्या मनातला नगरसेवक जनतेने निवडून दिलेला असणार आहे. त्यामुळे जनतेशी जो प्रामाणिक राहील, जनतेशी जो कामं करेल तो नगराध्यक्ष नगरसेवक व्हावा.
एक व्यावसायिक म्हणून ज्यावेळी तुम्ही बघता नगर परिषदेचा 4 वर्षांमधला ज्यावेळी प्रशासक आहे नगर परिषदेमध्ये त्यावेळेचा कारभार आणि प्रशासक नसताना अगोदरची नगर परिषद, काय फरक जाणवला का?
प्रशासक नसताना आम्हाला कचऱ्याचा समस्या येत नव्हती. आम्ही नगरसेवकांना सांगितलं तर आमच्याकडे कचरा गाडी, आज मी आनंदबाग सोसायटीमध्ये राहिला आहे, ज्यामध्ये 3 दिवसांनी, 4 दिवसांनी, 2 दिवसांनी कचऱ्याची गाडी येते. ज्या सोसायटीमध्ये 150 कुटुंब राहतात आज, ज्या 150 कुटुंब राहतात तर तिथं रोज कमीत कमी एक टाइम तरी कचरा डेपोची गाडी यावी. तर तसं न होता तिथं 2 दिवसांनी, 3 दिवसांनी कचऱ्याची गाडी येते.
किती दिवसापासून होतंय?
हे झाले आता 6 महिने आले, वर्ष होत आलं, ही अशीच परिस्थिती आहे.
या अगोदर काय परिस्थिती होती?
या अगोदर रोज कचऱ्याची गाडी येत होती. आता अशी परिस्थिती आहे आनंदबाग सोसायटीची की 150 कुटुंब असताना 2 दिवसांनी, 3 दिवसांनी कचऱ्याची गाडी येते.
काय वाटतं, ह्याला कोण जबाबदार आहे?
याला पूर्णपणे प्रशासन जबाबदारी. आज त्यांचं म्हणणं आहे की आमच्याकडे कचऱ्याच्या गाड्या नाही आहेत, हे नाही आहे, ते नाही आहे, नगरपालिकेकडे पैसे नाहीत, हे सगळ्यात पहिलं म्हणणं आहे त्यांचं.
कोण म्हणतं असं?
प्रशासक म्हणतात की आमच्याकडे नगरपालिकेकडे पैसे नाही आहेत आम्हाला गाड्या घ्यायला.
प्रशासक म्हणतात असं?
हा. मग ह्याच्यावर म्हणजे जर नगरसेवक असते तर त्यांनी त्याच्यावरती काहीतरी उपाय शोधला असता किंवा स्वतःची गाडी लावली असती. आज आपल्या इथे नगरसेवक लोक एवढी चांगली आहेत की त्यांनी स्वतःच्या गाड्या, स्वतःच्या खर्चाने गाड्या लावून कामं केलेली आहेत. कोरोनामध्ये सुद्धा आपल्याला जी मदत झाली सर्वांची, ती पण फार मोठी झाली. नगरपालिकेची सुद्धा मदत मोठी झाली.